लोकनेते दि. बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव केवळ एका व्यक्तीचा सन्मान नाहीये, तर ते एका प्रदीर्घ लढ्याचं, एका जन आंदोलनाचं आणि हजारो प्रकल्पग्रस्तांच्या आवाजाचं प्रतीक आहे. हे नाव म्हणजे विकासाच्या प्रक्रियेत विस्थापित झालेल्या मूळ रहिवाशांच्या इतिहासाला आणि अस्मितेला दिलेली एक मानवंदना आहे. हे नाव म्हणजे एका प्रकारे न्यायाची पुनर्स्थापना आहे, जिथे आधुनिकतेच्या लखलखाटात भूमिपुत्रांचा आवाज आणि ओळख पुसली जात नाही, तर ती अधिक ठळकपणे अधोरेखित केली जाते. त्यामुळे या नावाला का आणि कसं महत्त्व प्राप्त झालं हे समजून घेण्यासाठी आपल्याला दि. बा. पाटील यांच्या नावाचा आणि या वादळाचा संपूर्ण प्रवास समजून घ्यावा लागेल. लोकनेते दिनकर बाळू पाटील, ज्यांना आपण सर्वजण दिबा नावाने ओळखतो, त्यांचा जन्म 13 जानेवारी 1926 रोजी रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील जाईस या गावात झाला. त्यांचे वडील बाळू गौरी पाटील हे केवळ शेतकरी नव्हते, तर ते एक शिक्षक सुद्धा होते. त्यांच्या वडिलांना शिक्षणाचं महत्त्व कळलं होतं आणि त्यांनी जाईस व आसपासच्या गावांमध्ये शिक्षण प्रसारासाठी मोठं काम केलं. जमीन आणि ज्ञान या दोन्हींचं महत्त्व दिबांना त्यांच्या घरातून मिळालं. एकाच वेळी जमिनीशी असलेली नाळ आणि शिक्षणाची आस या दुहेरी वारशाने त्यांचं व्यक्तिमत्व घडवलं. त्यांची आई माधुबाई आणि त्यांचे कुटुंब आगरी कोळी समाजाचं होतं, जे पारंपरिकरित्या शेती आणि मासेमारीवरती अवलंबून होते. त्यामुळे या भूमीशी, येथील संस्कृतीशी आणि इथल्या लोकांच्या समस्यांशी त्यांचं रक्ताचं नातं होतं. हे वडिलांच्या शैक्षणिक वारशामुळे दिबांना शिक्षणाची गोडी लागली. खरं तर परिस्थितीतही त्यांनी आपलं शिक्षण सुरू ठेवलं आणि उच्च शिक्षणासाठी ते पुण्याला गेले. तिथे त्यांनी कायद्याची पदवी म्हणजेच LLB संपादन केली. त्या काळात ग्रामीण भागातील एका शेतकऱ्याच्या मुलानं वकील होणं ही काही साधी गोष्ट नव्हती. 1951 ते 56च्या काळात त्यांनी वकिलीही केली. कायद्याच्या शिक्षणामुळे त्यांना केवळ पुस्तकी ज्ञान मिळालं नाही, तर न्याय, हक्क व कायद्याच्या चौकटीत राहून संघर्ष कसा करायचा याची दृष्टी त्यांना मिळाली. त्यांनी कायदेशीर पार्श्वभूमी यांच्या पुढील सामाजिक आणि राजकीय जीवनाचा पाया ठरली. त्यांनी लोकांच्या समस्या केवळ भावनिक दृष्टिकोनातून न पाहता त्यांना एक कायदेशीर आणि तर्कशुद्ध मांडणीची जोड दिली.